मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 21 सप्टेंबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी व या दिवशी आलेला आहे श्राद्ध भरणे. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाची विशेष पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी भरणी श्राद्ध सुद्धा केले जाते. गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. आपल्या जीवनामध्ये काही संकट विघ्न असतात ते दूर होण्यासाठी गणपती बाप्पाला 21 दुर्वा जास्वंदाची फुले अर्पण केली जातात. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे संकटनाशक बुद्धीचे देवता, ज्ञानदेवता असं सुद्धा म्हटलं जाते. मुलाच्या शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पाला 21 मोदक अर्पण केले जाते. अथर्व शिष्याचे पठणसुद्धा केले जाते व आपल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये यशप्राप्ती करून देण्यासाठी गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा केली जाते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. हा दिवस गणेशाच्या उपासनेसाठी समर्पित असतो. शुक्ल पक्षामध्ये तिथीला विनायक चतुर्थी असं म्हटले जाते, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या तिथीला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प घ्यावा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख आणि सौभाग्य लाभते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटापासून मुक्तता मिळत असते. तुमच्या जीवनातील आर्थिक चणचण देखील दूर होते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, नकळत कळत झालेले पाप नष्ट होतात. आपल्या जीवनामध्ये शत्रुपीडा लागलेली असेल, करणीबाधा लागलेली असेल किंवा आपल्या कोणत्याही कार्यामध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असेल, हे अडथळे निर्माण न व्हावे व आपल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा त्यासाठी पितृपक्षामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आवर्जून टाकावी. कोणती वस्तू आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्ष पितरांना पिंडदान आणि तर्पण करण्यासाठी समर्पित आहे. श्राद्ध केले जाते. पितृपक्षात नियमानुसार श्राद्ध तसेच इतर विधी केल्यास पितृपक्षाचा आशीर्वाद प्राप्त होतो.
तसेच या श्राद्धामुळे कालसर्प दोषही दूर होत असतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व जे आहे ते भरपूर सांगितलं गेलेलं आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करत असतो आणि त्यांच्या वंशजाचे रक्षण करत असतो. पितृदेवाच्या पूजनासाठी पितृपक्ष समर्पित असतो. पितृपक्षातील भरणी नक्षत्र श्राद्धेला अत्यंत विशेष महत्त्व आहे. भरणी नक्षत्र श्राद्ध व्यक्तीच्या मृत्यूनंतर एकदा केले जाते. यमराज हे भरणी नक्षत्राचे दैवत म्हटले गेलेले आहे. त्यामुळे या श्राद्धाचे महत्त्व खूप जास्त आहे. ज्यांनी आयुष्यात कधीही तीर्थयात्रा केली नाही किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाची पूजा केली नाही त्यांच्या मृत्यूनंतर हे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भरणी श्राद्ध केल्याने मृताच्या आत्म्याला काशी तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभत असते व तुम्हाला कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्तता मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार भरणी श्राद्ध केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तता मिळत असते. तसेच व्यक्ती पितृदोषातून मुक्त होतो व या श्राद्धाचे वर्णन कूर्म पुराण, अग्निपुराण आणि वायुपुराणात केलेले आहे. हे श्राद्ध केल्याने व्यक्ती शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक संकटापासून मुक्तता होत असते. पितृदोष असल्यास व्यक्तीला जीवनात अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. पितृदोषामुळे व्यक्तीच्या प्रत्येक कामामध्ये अडचणी निर्माण होतात आणि अपयश सुद्धा येत असतो. यामुळे कुटुंबात कायम अशांतता राहते. या समस्येमुळे मुक्ती मिळवण्यासाठी भरणी श्राद्ध लाभदायी ठरले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी जर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प घ्यावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटापासून मुक्तता मिळत असते. तसेच आर्थिक संकट देखील कमी होत असते. म्हणून या पितृपक्षामध्ये पवित्र गंगेमध्ये जाण्याला व पवित्र गंगेमध्ये गेल्यानंतर गरीब व्यक्तींना दानधर्म करायला अत्यंत विशेष महत्त्व आहे. तर पहा, आपण एखादं काम करण्यासाठी कोणतेही काम करण्या अगोदर गणपती बाप्पाची पूजा केली जाते. बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत नाही. जर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने 33 कोटी देवांचा सहवास व लाभ, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ केली तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. त्याचबरोबर पितृपक्ष जे पित्र आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहतो. आपल्या जीवनातील नकळत कळत झालेले दुःख, संकट, विघ्न दूर होतात. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी गरम करून घ्यायचं आहे. गरम पाणी करत असताना चिमूटभर आपल्याला काळे तीळ या गरम पाण्यामध्ये टाकायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होते, संकट विघ्न आपल्या मागे येत नाही व कोणत्याही क्षेत्रामध्ये आपली भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे काळे तीळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे तिळाचा जो अर्क आहे त्याचे तेल जे आहे ते पाण्यामध्ये उतरेल.
आणि आपल्या जीवनातील नकळत कळत झालेले दुःख दूर होतात. गणपती बाप्पाची पूजा करण्या अगोदर गणपती बाप्पाला चंदनाचा टिळा लावला जातो, लाल चंदन लावले जाते. कारण कोणतीही पूजा करण्या अगोदर गणपती बाप्पाची पूजा आराधना करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर लाल चंदन जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तिसरी वस्तू आहे गंगाजल आणि गोमूत्र. तर पहा, कोणतीही जागा पवित्र करण्या अगोदर गोमूत्र शिंपडले जाते, नंतर ती जागा पवित्र होत असते व आपल्या मन जे आहे ते शुद्ध आणि पवित्र होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या कामामध्ये कोणतेही अडथळे येणार नाही. जे आपण हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होईल. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे कापूर. तर पहा, कापूर हा आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करत असते. वाईट शक्ती, आपल्याला प्रखर पितृदोष लागलेला असेल, कालसर्पदोष लागलेला असेल किंवा नकारात्मकता असेल, ही लागू देत नाही, शत्रुपीडा होऊ देत नाही. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कापूर आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळही करायची आहे. आंघोळ करत असताना कधीही निर्वस्त्र राहून आंघोळही करू नये. सर्वात प्रथम आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर मांडी घालून बसायची आहे आणि त्यानंतर सर्वात प्रथम उजव्या खांद्यावर आपल्याला एक मग घ्यायचा आहे, नंतर डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे, शेवटी डोक्यावर पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने जर आपण शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ केली तर नक्कीच आपल्या पितरांचा व गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायम राहतो. आपल्या जीवनातील सर्व 7 पिढ्याचे दारिद्र्य असेल, दुःख असेल, हे दूर होतात. श्री स्वामी समर्थ.